हजार रुपयाला जोड.
हो. एक ही जोडी आपण सांगायला यांचे बी 50-51 हजार, 45 सांगतोय.
हा.
फायनल 41,000 रुपये.
41,000 रुपये.
फायनल 41.
वासरू घोड्याच्या पुढे पळतं असं आहे.
हा हा
गॅरंटीच्या माणसाला द्यायचंय आपल्याला.
बरोबर.
त्यांचं वासरू देऊन त्यांनी 11 केले, आपण 41 सांगितले.
11.
सर्वांना कळून चुकणार आहे व्यवहार कुठे होणार आहे. रवीन दादा पुढे या. हा, भरोसा ठेवा.
दादा,
दादा, हे सोडा समज. एक पाचला पहिले त्या मनमोकाईने आले तुमच्या नावाने.
असं?
जा, हा, जा, जा. आले ते इथपर्यंत. जा. आले ते इथपर्यंत. इथपर्यंत आले तुमच्या नावाने तर. दादा, मी काय म्हणतो, गोरे चांगले.
नमस्कार अंकुश दादा.
नमस्कार.
दावणीला किती बैल आज?
आपल्याकडं आज सहा बैल आहे.
सहा बैल आहेत का?
चार वासरे आहे आणि दोन बैल आहे.
हा. दाखवा ना.
हे पाय, दोन बैल आहे.
ही जोड आहे का?
हो, ही जोडी.
दाताला किती?
करदाते.
करदात आहे का? काय
सगळे कामाची गॅरंटी, गरीब एकदम.
एकदम गरीब आहे ना?
हो, मार्क्या पैसे सगळे गॅरंटी.
काय किमतीची आहे?
हे सांगायला आपण 71 सांगतोय, फायनल 65,000 रुपये द्यायचे.
फायनल 65,000 रुपयाला जोड आहे का?
हो.
पुढचं ही जोड पण आपलीच आहे का?
हे सहा सहा जाती.
सिंगल आहे का?
नाही, जोडी आहे ना.
जोड आहे का?
हो.
दाताला?
हे बी सहा सहा जाती.
सहा सहा दाती आहे का?
हो. हे सांगायला आपण यांना बी 70-71 आहे, फायनल 65,000 रुपयाला सोडायचे.
काय किमतीची? 65,000 रुपयाला.
हो.
तो सिंगल?
हा सिंगल बैल आहे. हे सांगायला 41 आहे, 35,000 रुपयाला सोडून देऊ फायनल.
35,000ला.
हो.
वासर कुठं आहे?
हे वासर आहे इकडं. हे दोघं बी आधा दे.
आदत आहे ना?
हो, हे सांगायला आपण 55-60 हजार रुपये सांगतोय.
हा.
फायनल 51,000 रुपये द्यायची.
51,000 रुपयाला जोड.
हो. एक ही जोडी.
हजार रुपयाला जोड.
हो. एक ही जोडी आपण सांगायला यांचे बी 50-51 हजार, 45 सांगतोय.
हा.
फायनल 41,000 रुपये.
41,000 रुपयाला फायनल.
फायनल 41.
कमी जास्त?
41 गिरी काढल्यानंतर मग हजार पाचशे कमी होतच.
हे चालू गाडीचा माल असतो का?
हो, चालू गाडीचा माल आहे पुराच. हा नवीन माल आहे, मागच्या हप्त्यात पुरा माल विकेल.
आपला संपर्क सांगा ना.
अंकुश राठोड, 9764615846.
चाळीसगाव मार्केट.
हो.
ठीक.
खेड्याचे आपले रवींद्र मोबाईल काढणार आहे. या गोऱ्याचा व्यवहार आहे.
हा.
त्यांचा एक गोरा बदल्यावर आहे. त्यांचा बी गोरा चांगला आहे, पण त्यांना आपल्या दावणीवर हा गोरा आवडलेला आहे.
हा.
हा काल झोपला होता, घोड्याच्या पुढे पडला गोरा.
हा का?
हा, मग त्यांना द्यायचा आहे. आपण आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
बरं रवीन दादा, शे का तुमले पास बेटा, तुले पास आहे का? पास आहे का? बरं, 51,000 द्या वरून.
दादा, घेवा देवा ना सांगा तुम्ही बी.
या सांगा ना शेत दी टाकसू तेसले, तो काही हिशोब नाही.
हा.
तुमले भगवान बुद्धी दी ते बोला, येनी किंमत तेनी किंमत धरीसन गोरा देवा नाही. मी तर लाखले बी इकसू दिले, ते जाऊ द्या.
नाही रे, पकड रे.
लाखले बी इकसू दिले.
मी काय ना असं घ्या, धीरे धीरे पदर चाबू फिरावा
तुम्ही तुम्हाला मनमा त्यांनी धरल्या, यांनी बी मनमा धरल्या. आणि गोरा मागायला विषय असं नाही का नाही, पण ते कसं आहे, देवाना देवाना हा विषय आहे.
फिरावा धीरे धीरे. तुम्ही काल देखा दुसरे ना.
बोला ना तुम्ही, बोला. तुम्ही काय अपेक्षा आहे? मी त्यांना 51,000 सांगितले त्यांचं वासरू घेऊन.
51,000.
हा नाही चांगलं आहे ना, तुमनं बी चांगलं आहे ना, तुम्ही चालू आहे.
आपले फक्त आपली लेवल बस.
बरं, या वासराचा व्यवहार चालू आहे, फुल रेसिंगचा आहे. मी काय म्हणतो, पुढे एक जण घ्या. गौतम हाकल जाऊ दे वासरू.
हा बाबा पुढे वळा रे.
चला. तुमचं काय म्हणणं आहे? नाही वासरू विषय हा मद्रास एवढस नाहीये, एवढस नाहीये. हा म्हणजे आज चालू रोटिंग वासरू आहे. दादा घरचे माणसं आहे, त्यांनी 5,000 सांगितले, काही राग नाही त्याच्यात.
थोडा पाठी मागे घ्या थोडा. असं कसं थोडा बी जाऊ दे, असं बस.
मागू द्या,
हो काय झालं दादा?
मागू द्या, कमी मागणारा घेतो. त्यांचं वासरू देऊन त्यांनी 5,000 सांगितले. आपले घरासारखे संबंध आहे, त्यांना वापस नाही, खेळण्याचे येते.
हा.
आणि मी त्यांना 41 सांगितले. आता पाहू आता.
अहो तुमचं बी लय लांब आहे ना हो दादा, ते 5,000 41 कुठं मग?
बरं बोला तर खरी, मला समजू द्या.
तुम्ही शांतता घ्या ना हो थोडीशी. नाही ना, असं नाही, व्यवहार मध्ये एवढं बी लांब नाही सांगा पडतो ना का हो, कुठे जाईल मग?
21,000 रुपयात ती एवढं भारी वासरू दिसन कारगावाला मागे राहिला. 21,000 तुम्हाला वासरू तुम्ही भारी वासरू डबल ना. बोला तुम्ही, तुम्ही बोला, मी काय म्हणा, तुम्ही कितीही बोला पण तो मनावर भरोसा शे ना.
मग बरं, मग का बरं आणा, मग काय आला?
हा मग ते दादा त्यांनी हळूहळू 10 केलेले, करू द्या, काही हरकत नाही.
जाऊ द्या.
हा.
पण हे 2-3 गिरे घे, पण फक्त हा गरीब आणला होता, त्यांच्या नावाचाच आपण काढून ठेवले. हे वासरू जे आहे ना, वासरू बी आहे, एकच नंबर आहे, फुल रेसिंगचं वासरू आहे, क्वालिटी आहे वासराची, वासराची सरकार क्वालिटी आहे, क्वालिटी.
पाहुणा कॅमेरा बाद का घालते व्हिडिओ
क्वालिटी
असं आहे का
आता ते मित्रांनो अजून.
काल झुपलं होतं वासरू, घोड्याच्या पुढे पळतं असं आहे.
हा हा
गॅरंटीच्या माणसाला द्यायचंय आपल्याला.
बरोबर.
त्यांचं वासरू देऊन त्यांनी 11 केले, आपण 41 सांगितले.
11.
सर्वांना कळून चुकणार आहे, व्यवहार कुठे होणार आहे. रवीन दादा पुढे या. हा भरोसा ठेवा.
दादा? मी काय म्हणतो दादा, शुभ आकडा मी काय म्हणतो तुमच्या नावाने आलो. इकडे पाहुणा, पाहुणा पुढे या, इकडे या तुम्ही बी.
पाटील तुम्ही
बरं ठीक आहे, ते बोलू दे पहिले, थांबना
थांब रे, थांबणार थोडं जरे.
फरक बोलताच ना थोडा. व्यवहाराला 2 मिनिटं बिरक, आमची चर्चा करू द्या फक्त. या इकडं.
ठीक आहे.
नाही थोडं जवळ तुम्ही या, थोडं मी येणार. घ्या वास बैल घ्या. मी म्हणत नाही का इतक्याच रुपयाला घ्या,
हा नाही इकडे.
मी बळजबरी करतो शेतकऱ्याची. हा इथं काय दलाल नाही आपल्याकडं, लई मोकळे घेणारे मोकळे, देणारे मोकळे.
बैल्या बाशा उठ्या आणि मारायची बोली ही तुम्हाला घ्यावं लागेल.
हा ना, मी तर म्हणलो ना तुम्हाला.
कारण आपले संबंध लय दिवसाचे झाले आता.
चला बोला.
बोल ना तुम्ही, काहीच बोल तुम्ही.
1.15ला.
नाही हो, आप नाही.
नाही, बरं, किती रुपयाला घेता?
झालं आता, आता त्याच्यावर काहीच नाही बोलू शकत.
तर काय म्हणणं आहे तुमचं?
काहीच नाही.
थापच मारतो ना. असं समजू नका तुमचा सातबारा मी नावावर करतो एवढं समजू नका. धकधक करू, मन मोकळं घ्या.
नाही नाही, तो नाही विषय हो.
हा, मन मोकळं घ्या.
मन मोकळ्यालाच तिडव गेलो ना हो. की मन मोकळा आहे म्हणूनच तिडव गेलो ना.
हा, मन मोकळं मागा, देणार आहे.
तुम्ही मन मोकळ्यानं तेवढ्या थाप मारा.
तुम्ही आडीवर पडले मग सुटून जाईल गाडी.
नाही ना, आडीवर काही नाही ना.
हा नाही, तुम्ही बसताय एक्सप्रेस मध्ये, मागताय लोकलचं तिकीट.
जिथं राहते तिथपर्यंत मागून घेतले ना.
हा, मग तेच आहे आता.
पण जाऊ दे नाही नाही, आम्ही पण सोन्याला कानास लावलीच नाही ना.
क्वालिटी घेताय.
70 आणि 75 असं म्हणलोच नाही ना.
हे बघा, तुम्ही कधी 60ला बी मागितले तर मला आनंद आहे.
हे नाही, पण मग नाही मागितले पाहिजे, तसं नाही ना.
गिरायकाचा राग धरून चालत नाही, राग धरून चालत नाही. किती कमी मागू द्या,
एक शब्द बोला ना.
किती बोललो दादा तर सर्वांना कळून चुकलेलं आहे.
एक शब्द बोला आता तुम्ही.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे त्यांच्याकडं, या बैलांकडं. 95 आणि 1.15, 20 हजाराचा फरक आहे. फरक काढून घेऊ आपण. फरक त्यांना 100% बैल देणार आहे आपण, वापस नाही. 100% बैल देणार आहे. गिरेक नावावर आल्यावर वापस नाही. पा बैल पा, क्वालिटी पा. अप अप, हळूहळू पुढे जाऊ द्या, हळूहळू पुढे जाऊ द्या आणि पुढून मागे येऊ द्या. जोरात नाही बरं, एकदम हळू हळू हळू. बस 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 बस. बघा बैलांचा, बघा ठेपा, बघा बैला.
हो, आता नका ना सांगा राव, तुम्ही आता काहीतरी करा ना. आता लगेच तुम्ही 1000 कमी म्हणले मग ते 1000 कुठं राहिले?
दादा एक सांगतो मी, तुम्ही जसं बोलणार तसं मी बोलणार आहे आणि तुम्ही जसं मागितलं मी तुम्हाला देणार आहे. ठेप्यावर मागा, सर्वांना कळून चुकणार आहे. व्यवहार कुठे होणार आहे.
तुमचं बोलायचं सर्वे रोजचं आहे, आम्हाला कधी मध्ये बोलावं लागत, त्याच्यामुळे आम्हाला बोलायचं उमाजदार नाही एवढं.
खरंय खरंय, बोलू द्या बोलू द्या.
तुमचा रोजचा सर्वे आहे तो.
बरोबर आहे का?
दादा तरी ऐकत नाही तुम्ही बोलायला मला.
घरी गेलो तर आवता मागं बसलं तर पाच अनवर शेटचं काढायचं, पाहत राहायचं.
नाही हो, नाही तसं नाही. मागच्या वेळेस मी मुक्कामी येलो होतो बरोबर पहिले पाहिलं.
इकडे वा, इकडे वा, तुम्ही बैल करकणी गोपाल, इकडे वा, इकडे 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 या पुढं. हा बस, राहू दे, उभे राहू दे.
मारा ताप मारा आता बस.
या जोडीचा व्यवहार चालू आहे. 95, 96, 97 लागलेले. सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठं होणार आहे. मी सांगितलेले 1.15, 1.15 सांगायचे, फायनल 1.11. आणि सर्वांना कळून चुकणार आहे व्यवहार कुठं होणार आहे. ही जोडीचा व्यवहार आहे. चांदोडून आलेले आहे. कुठून आलेले आहे? हा नाही, सॉरी सॉरी, कान मंडळा.
कान मंडळा.
हा कान मंडळाहून आलेले आणि व्यवहार होणार आहे.
हा.
काय नाव दादा? या इकडे, चला या जवळ.
माणिक पवार आहे नाव.
माणिक पवार. किती मागितल्याबद्दल धन्यवाद केलं पाहिजे. 96ला मागितले त्यांनी, त्यांचे आभारी. आपल्या दावणीवर आले, मागितलं, काही हरकत नाही. दादा, ही तुमची नोट, काही हरकत नाही. मागितल्याबद्दल धन्यवाद. 1.10 आणि 96, 14,000चा फरक आहे. पण त्यांना काय बोलतो, बोला व्यवस्थित तुम्हाला.
मी काय म्हणतो, तुमच्या नावाने आलेले वापस जाऊ द्यायचं नाही.
असं?
गिऱ्हाईकाला असं कधी करायचं नाही. काय झालं एवढं तेवढं द्या नोट देणार.
अरे बाबा, त्यांना एकदम मी स्पष्ट सांगितलं, 1,10,000.
हा, ते एवढ्या म्हणताय.
ते म्हणतात 96,000ला निश्चिताने.
एवढं तेवढं मांग पुढं सारखा जा, नोट द्या दादा इकडं, वापस जायचं नाही.
जाऊ दे.
काय करायचं असं सांगा तेरा, काय करायचं असं जाऊ द्या फक्त.
बर,
काय करायचं आहे फक्त या असं रेल्वे तिकीट जाऊन द्या त्यांना, आले तुमच्या नावाने तर.
असं बरं, 1,07,000.
हा, मग किती घ्यायचे काका?
शेवट सांगितलं.
शेवट म्हणजे असं लक्षात, एवढं तेवढं मांग पुढे कुठे तरी बसलं पडतं आपल्याला रेल्वे तिकीट पाडल्यानंतर. केवढ्याला घ्यायचे?
चल मग घरपोच करून.
समजा होईल ते 31ला घ्या तुम्ही, घरपोच करून येईल. केवढ्याला घ्यायचे एकच सांगा मला.
मी काय म्हणतो माऊली, बरोबर हो.
एक 10 सांगायचं, 31 पुन्हा तुम्ही सांगितलं.
ठीक आहे दादा, हे सोडा समज. एक पाचला पहिले त्या मनमोकाईने आले तुमच्या नावाने.
असं
जा, हा, द्या, जा. आले ते इथपर्यंत, जा. आले ते इथपर्यंत, इथपर्यंत आले तुमच्या नावाने तर. दादा मी काय म्हणतो, गोरे चांगले मारा ताप.
एक लाख अकरा हजार.
हा द्या दे रे त्यांच्या पैसे दे रे गोरे रे, एवढ्या लांबून आले तुमच्या नावाने तर. हे घ्या दादा, तुमच्या नाव एवढ्या लांबून आले तुम्ही.
हो दादा, अरे तुम बाजू काढो थोडा.
सोड. हे घ्या, काहीच नाही. हे घ्या, सोड, ए, सोड दादा.
1.11 फक्त 1.5 ला दिलेले.
हे घ्या, काही टेन्शन नाही, घ्या, हे घ्या, हे घ्या.
हा.